मुली बघून बघून कंटाळा आला.
मध्यस्थी फोटो वेगळा दाखवते आणि पुरी वेगळा दाखवते.
पोरगी बघायच्या अगोदर मध्यस्थी दोन हजार मागते.
पदरचं दोन हजार देऊन मध्यस्थीला गाडीवरनं जाऊन आणायला लागते.
पदरचं पैसे देऊन त्याला फोन करायला लागतो. चाळीस फोन केल्यानंतर एक्केचाळीस फोन उचलून सांगतो यो की मी बिझी आहे, मी मग परत नंतर फोन करतो. यो काय फोन करत नाही.
टू व्हीलर घेऊन गेलो तरी पण त्याला ते म्हणतोय की मला मणक्यात त्रास आहे, फोर गा फोर व्हीलर गाडी घेऊन ये.
सगळं ठरलं. मग त्यानंतर पोरगी काय म्हणत्या, पोरगं लय गिड्डा आहे.
सगळं जाऊ दे, मला चाळीस हजार रुपये पगार आहे तरी बी हिला सरकारी नोकरी पाहिजे.
पर्याय आहे ना आपल्याकडं. पर्याय आम्ही घेऊन आलो आहोत रॉयल मॅट्रिमोनी हा ॲप, ज्या ॲपमध्ये तुम्ही घर बसल्या ऑनलाईन नोंदणी करून तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील व आपल्या समाजातील पसंतीत स्थळ तुम्ही पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हजारो स्थळं याच्यामध्ये आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या स्थळांना तुम्ही डायरेक्ट भेट देऊ शकता, डायरेक्ट संपर्क करू शकता. महिलांसाठी सगळ्यात सुरक्षित काय आहे माहिती आहे का याच्यामध्ये, की ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे स्क्रीनशॉट निघत नाहीत.